नमस्कार मित्रांनो, ठाणे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी आणि रस्त्यांची दुर्व्यवस्था ही केवळ सामान्य नागरिकांसाठीच नव्हे तर सेलिब्रिटींसाठीही मोठी डोकेदुखी ठरत आहे. अभिनेत्री विदिशा म्हस्करनं अपघात आणि वाहतूक कोंडीवर संताप व्यक्त केला आहे. विदिशा तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये घोडबंदर रोडवर एका जोडप्याचा अपघात झाला असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. यासोबतच तिनं लिहिलं, देवाने मला पृथ्वीवर चांगला वेळ घालवायला पाठवलं, पण मी घोडबंदर येथे वाहतूक कोंडीत अडकले. हे अत्यंत लाजिरवाणं आहे. पुढे तिने थेट प्रशासनाला सवाल केला, आम्ही कर का भरतोय? आम्हाला काही महागड्या गोष्टी नको आहेत. ही एक मूलभूत आणि महत्त्वाची गरज आहे. या शब्दानं तिनं प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या समस्येकडे तातडीने लक्ष वेधण्यासाठी विदिशाने ही पोस्ट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांना टॅग करत ही विनंती केली आहे. आम्ही दररोज हा त्रास सहन करतोय, कृपया याकडे लक्ष द्यावे, असं म्हणत तिने पोस्ट शेअर केली आहे. विदिशा ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तिने रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली होती. विदिशा वेगवेगळ्या कारणामुळे सतत चर्चेत असते. सध्या ती या प्रकरणामुळे चर्चेत आली आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.